दररोज नव्याने जगायला शिका. प्राध्यापक गणेश शिंदे सर. एक. मित्रांनो, जीवन बदलण्यासाठी मोठं काही करण्याची गरज नसते. फक्त दररोज नव्याने जगायला शिकणं पुरेसं असतं. आज आपण ऐकणार आहोत गणेश शिंदे सरांच्या प्रेरणादायी विचारांमधून, जे तुम्हाला रोज नव्या ऊर्जेने जगायला शिकवतील. दोन. नवीन दिवस, नवा विचार. काल गेला, उद्या अजून आला नाही, म्हणून आज जगणं महत्त्वाचं. प्रत्येक सकाळ म्हणजे नवीन संधी. कालच्या चुका मागे ठेवा आणि आजचा दिवस नव्या आशेने सुरू करा. तीन. संघर्षातून वाढ. अडचणी म्हणजे थांबण्याचं कारण नाही, त्या वाढण्याची दिशा दाखवतात. संघर्ष ही शत्रू नसते, ती आपल्याला मजबूत बनवते. जे आव्हानावर मात करतात त्यांनाच आयुष्य नमन करतं. चार. आत्मविश्वासाचा मंत्र. स्वतःवर विश्वास ठेवा, तोच यशाचा पहिला टप्पा आहे. इतर काय म्हणतील याचं भय मनातून काढा. जर तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवला तर कोणतंही लक्ष्य अशक्य नाही. पाच. विद्यार्थ्यांसाठी संदेश. अभ्यास म्हणजे फक्त परीक्षा नाही, तो जीवन जगण्याची तयारी आहे. प्रत्येक विषय, प्रत्येक पुस्तक आपल्याला विचार करायला शिकवतं. अभ्यासात शिस्त ठेवा, वेळेचं मूल्य ओळखा, कारण हेच तुमचं भविष्य घडवतं. सहा. सकारात्मक विचाराची शक्ती. तुमचे विचार तुमचं आयुष्य ठरवतात. विचार बदला, दिशा बदलेल. प्रत्येक नकारात्मक विचाराला सकारात्मक प्रतिसाद द्या. मी करू शकतो हा विचारच तुम्हाला पुढे नेतो. सात. वेळेचं महत्त्व. वेळ वाया घालवणं म्हणजे संधींना दूर लोटणं. आजचा एक तास वाया गेला तर उद्याचं यश मागे सरकतं, म्हणून वेळेला सोन्यासारखं जपा. आठ. स्वतःसोबत स्पर्धा. इतरांशी नाही, स्वतःशी स्पर्धा करा. कालचा तुम्ही आजच्या तुम्हापेक्षा चांगले असायला हवे. हाच खरा ग्रोथ माइंडसेट आहे. नऊ. आनंद आणि समाधान.
आनंद विकत मिळत नाही, तो आपल्या विचारांमध्ये सापडतो. जगणं म्हणजे फक्त यश नाही, मनशांती आणि समाधानही तेवढंच आवश्यक आहे. दहा. गणेश शिंदे म्हणतात, दररोज नव्याने जगायला शिका, कारण प्रत्येक दिवस हा नवा जन्म आहे, नवी संधी आहे, नवा प्रयत्न आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. उद्याला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.